हॅलो फ्युचर डॉक्टर, आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना अंदाज आलेला आहे की आपलं महाराष्ट्रामध्ये BMS या कोर्ससाठी ॲडमिशन होईल की नाही. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या बाहेर ॲडमिशन घ्यायचं आहे, आता जो आपला भाग आहे विदर्भ आणि मराठवाडा, या विद्यार्थ्यांचा कल शक्यतो MP या स्टेटसाठी असतो. तर आज आपण त्याच स्टेटविषयी बोलणार आहोत. MPमध्ये कुठले कुठले चांगले कॉलेजेस आहेत, फी स्ट्रक्चर काय आहे, हॉस्टेल मेसची किती जातील, याच्याविषयी आपण थोडंसं सांगणार आहोत. सगळ्यात पहिला रँकिंगमध्ये आपण बघणार आहोत कुठले टॉप 5मध्ये कॉलेजेस येतात आणि त्याच्या फी स्ट्रक्चर काय आहे. तर MPमध्ये जर आपण गेलो तर त्यांच्या तिथलं जे गव्हर्नमेंट आहे, मध्य प्रदेश मेडिकल सायन्स युनिव्हर्सिटी, याच्या अंडरमध्ये ही कॉलेजेस येतात. म्हणजे जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये MUHSच्या अंडर जे कॉलेजेस येतात, तसे तिकडे मध्य प्रदेश मेडिकल सायन्स युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीच्या अंडर जे कॉलेज येतात त्याच्याविषयी आपण थोडंसं सांगणार आहोत. तर सगळ्यात पहिलं तिथलं जे टॉपचं कॉलेज आहे ते म्हणजे LN आयुर्वेदिक कॉलेज, ते भोपाळमध्ये आहे. त्या कॉलेजच्या फीज ह्या 3,50,000 रुपये अशा त्या कॉलेजच्या फीज आहेत. आणि हॉस्टेल मेस जर आपण बघितलं तर 1 लाख रुपये हॉस्टेल मेस तिथली आहे. ते कॉलेजला सगळ्यात चांगलं का मानलं जातं, कारण त्या कॉलेजला MBBS hospital attached आहे, म्हणजे त्यांचं MBBSचं पण कॉलेज आहे. कुठलं कॉलेज सगळ्यात जास्त चांगलं मानलं जातं? ज्या कॉलेजला MBBS hospital attach असतं त्या कॉलेजला. तर हे सगळ्यात चांगलं कॉलेज MPमधलं आपल्याला म्हणता येईल. तर तुम्हाला जर प्रेफरन्स द्यायचा असेल तर सगळ्यात पहिला प्रेफरन्स तुम्ही या कॉलेजला देऊ शकताय. त्याच्यानंतर दुसरं जे कॉलेज आहे ते RD memorial Ayurvedic medical college, ते पण भोपाळमध्ये आहे. त्या कॉलेजला फीज ह्या 2,45,000 अशा फीज आहेत आणि त्या कॉलेजला हॉस्टेल हे 1 लाख रुपये असे. अप्रॉक्स सगळ्या कॉलेजला हॉस्टेल हे 1 लाखाच्या आसपास आहे. 80,000 ते 1 लाख एवढी हॉस्टेलची तुम्हाला फीज द्यावी लागते. त्याच्यानंतर 3 नंबरला मानसरोवर हे कॉलेज आहे. सगळ्यात डिमांडमध्ये जे असलेलं कॉलेज, म्हणजे आपल्या इथून जे विद्यार्थी जातात ते सगळ्यात पहिला प्रेफरन्स हा मानसरोवरला देत असतात. मानसरोवर हे कॉलेज भोपाळमध्ये आहे. त्या कॉलेजला फीज ह्या 2,53,000 अशा फीज आहेत. हॉस्टेल मेसला सुद्धा तिथे 1 लाख रुपये असे फीज आहेत. ते कॉलेज सगळ्यात चांगल्या कॉलेजपैकी एक मानसरोवर मानलं जातं. त्याच्यानंतर 4 नंबरला येतं श्री साई आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. हे पण मानसरोवरच्या एक्झॅक्ट शेजारी हे कॉलेज आहे. हे कॉलेज फक्त थोडंसं नवीन असल्यामुळे याला थोडंसं कमी डिमांड आपण म्हणता येईल मानसरोवरच्या कम्पॅरिझनमध्ये. पण याचं हॉस्पिटल आणि मानसरोवरचं हॉस्पिटल ॲक्च्युली एकच आहे. तर तुम्ही या कॉलेजला पण प्रेफरन्स देऊ शकताय. कॉलेज खूप चांगलं आहे. मानसरोवर आणि यांचं हॉस्पिटल एकच असल्या कारणामुळे या कॉलेजला फीज आहे 2,23,000 रुपये आणि हॉस्टेल मेस अप्रॉक्स 1 लाखाच्या आसपास आहे. त्याच्यानंतर शुभदीप आयुर्वेदिक कॉलेज, हे इंदोरमध्ये कॉलेज आहे.
हे सगळ्यात जुनं कॉलेज मानलं जातं, म्हणजे याचं कॉलेजला 24 वर्ष झालेली आहेत. सगळ्यात जुनं कॉलेज हे म्हणता येईल. या कॉलेजला फीज आहे 2,40,000 रुपये. हॉस्टेल या कॉलेजला अवेलेबल नाही आहे, तुम्ही बाहेर PG करून राहू शकतात. हा फक्त एक ड्रॉबॅक या कॉलेजला तुम्हाला सांगता येईल. पण कॉलेज जर बघायला गेलं तर सगळ्यात चांगलं कॉलेज आपल्याला इथे म्हणता येईल. हे जे 5 कॉलेजेस आहेत हे सगळ्यात टॉपचे कॉलेज आहेत UP मधले. तर तुम्हाला जर ॲडमिशन प्रेफरन्स लिस्ट करायची असेल तर सगळ्यात पहिले हे 5 कॉलेज तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर येतं सॅम मेडिकल कॉलेज. ॲक्च्युली हे युनिव्हर्सिटीच्या अंडर येत नाही, तिथली जी गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी आहे त्याच्या अंडर हे कॉलेज येत नाही, यांची स्वतःची युनिव्हर्सिटी आहे, कारण हे कॉलेज डीम कॉलेज आहे. तर तुम्ही इथेही ॲडमिशन घेऊ शकता. कमी फीज आहेत या कॉलेजला, 2,33,000 एवढ्या या कॉलेजला फीज आहेत आणि हॉस्टेलला 80,000 रुपये आहे. तर तुम्ही याही कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता, फक्त हे डीम कॉलेजमध्ये येतं एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कॉलेज क्वालिटी आता थोडी थोडी कमी होत राहील, म्हणजे एज्युकेशन क्वालिटीनुसार जर आपण बघितलं तर एज्युकेशन क्वालिटी थोडी थोडी आता कमी होत राहील. राजीव गांधी आयुर्वेदिक कॉलेज भोपाळ, हे भोपाळमधलं कॉलेज आहे. या कॉलेजला सगळ्यात कमी फीज आहेत, म्हणजे 1,70,000 या कॉलेजला फीज आहेत. हॉस्टेल मेस अप्रॉक्स 80,000 ते 90,000च्या आसपास या कॉलेजला फीज जातात. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे कुठला ऑप्शनच नसेल तर हे कॉलेज निवडा, म्हणजे ते म्हणजे वीणा वादिनी आयुर्वेदिक कॉलेज. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये पण या कॉलेजविषयी तुम्हाला सांगितलेलं होतं. कॉलेजच्या फीज फक्त 1,80,000 रुपये आहेत. हॉस्टेल मेस हे 80 ते 90,000 रुपये आहे. का आम्ही या कॉलेजला बोलत असतो किंवा मग असं ॲज अ लास्ट ऑप्शन म्हणून तुम्ही या कॉलेजला बघू शकताय, कारण हे कॉलेज आणि राजीव गांधी आयुर्वेदिक कॉलेज या दोन्ही कॉलेजला परमिशन या सेकंड राऊंडला गेल्या वर्षी आल्या होत्या, सेकंड ते थर्ड राऊंडला. आणि कॉलेज जर तुम्ही स्वतः जाऊन बघितलं त्याच वेळेस तुम्ही जज करा, आम्ही सांगतोय म्हणून करू नका. तर जर कुठे मिळत नसेल तरच या दोन कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, अदरवाईज तो डिसिजन तुमचा असेल. त्याच्यानंतर कॉलेज येते पारशेर असं या कॉलेजचं नाव आहे, पारशेर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. हे पण भोपाळमध्ये कॉलेज आहे. या कॉलेजच्या फीज 2,20,000 रुपये अशा फीज आहेत. या कॉलेजला सुद्धा हॉस्टेल अवेलेबल नाही आहे. हा पण ऑप्शनल कॉलेज मी तुम्हाला सांगू शकते. त्याच्यानंतर शिवशक्ती आयुर्वेदिक कॉलेज रतलाममध्ये हे कॉलेज आहे. या कॉलेजची एज्युकेशन क्वालिटी खूप चांगली आहे. या कॉलेजला तुम्ही प्रेफरन्स लिस्टमध्ये ठेवू शकताय. या कॉलेजला फीज आहेत 2,20,000 अशा या कॉलेजला फीज आहेत आणि या पण कॉलेजला हॉस्टेल अवेलेबल नाही आहे. आता हे जे सगळे कॉलेजेस आहेत इथे सगळी Counselling ही तुमची मेरिटनुसार होत असते. MP मध्ये कुठेच मॅनेजमेंट सोर्स नाही आहे, ॲज it is आपल्या महाराष्ट्रासारखंच तिथे पण असतं. कुठेच तुम्हाला तिथे मॅनेजमेंटसाठी पैसे द्यावं लागत नाही. जे काय आहे ते तुम्हाला पूर्ण मेरिट बेसिसवर ॲडमिशन होत असतात. आता 1-2 दिवसापूर्वी मला एका पेरेंट्सचा फोन आला होता, ते म्हणाले आम्हाला डोनेशन मागतायत.
की ओरिजिनल डॉक्युमेंट आणि 3 लाख रुपये डोनेशन, तर असं काही एमपीमध्ये होत नाही. जे आहे ते तुम्हाला प्युअर मेरिटनुसारच तुम्हाला तिथे जावं लागतं. जर कोणी कन्सल्टंट तुम्हाला म्हणत असेल मॅनेजमेंटमधून एमपीमध्ये आम्ही ॲडमिशन करून देतो, तर या गोष्टी होत नाही. जे आहे ते तुम्हाला प्युअर प्युअर मेरिटवर होत असेल. जे काय आहे त्यांचे कन्सल्टन्सी चार्जेस असतील तेवढेच तुम्ही त्यांना देऊ शकताय. कुठल्याही मॅनेजमेंटमधून तिथे ॲडमिशन होत नाही, या गोष्टी लक्षात ठेवा. पण पहिला प्रयत्न हा महाराष्ट्रासाठीच असू द्यात. लास्ट ऑप्शन जर नाही मिळाला तर एमपी सजेस्ट करा आणि एमपीमध्ये जर करतायत, जे मी पहिली 5 कॉलेजेस सांगितली, शक्यतो त्याच कॉलेजला तुम्ही प्रेफरन्स देऊ शकताय. तुम्हाला जर एमपीमध्ये कन्फर्म चांगल्या कॉलेजला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय. ऑल ओव्हर महाराष्ट्रात 4 ब्रांचेस आहेत आमच्या. तुम्ही कुठल्याही ऑफिसला व्हिजिट करा. पुणे, औरंगाबाद, लातूर आणि चिपळूण या ठिकाणी आमचे ब्रांचेस आहेत. चांगल्या कॉलेजला तुमचं ॲडमिशन करून देऊ शकतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन कन्फर्म घ्यायचं आहे BMSसाठी, मग ते MP असो किंवा महाराष्ट्र असो, कमी फीजमध्ये त्यांचं ॲडमिशन करून देऊ शकतो. सो खाली जो नंबर स्क्रोल होत आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमची व्हॉट्सअप लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय आणि कुठल्या स्टेटविषयी जर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्याच्यावरही तुम्ही कमेंट करून विचारू शकता. नेक्स्ट डेला आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो. So thank you.